रत्नागिरीमधील देवरुख रत्नागिरी मार्गावर चारचाकी आणि डंपरमध्ये भीषण अपघात झाल्याची घटना समोर येते. या अपघातात डंपर ओमनीवर पलटी झालाय. ओमनीमध्ये जखमी अवस्थेमध्ये अडकलेल्या दोघांनाही बाहेर काढण्यात यश आलंय. दोघांनाही रुग्णालयात दाखल सुद्धा केलंय. वरई परिसरातील नागरिकांना गेल्या अनेक महिन्यांपासून अपुऱ्या आणि दूषित पाण्याचा सामना करत अखेर रस्त्यावर उतरावं लागलंय. ठाकरे गट शिवसेनातर्फे हंडा मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र मोर्चाच्या आधीच पोलिसांनी कार्यकर्त्यांना नोटिसा पाठवत मोर्चा थांबवण्याचा प्रयत्न केलाय. यावेळी कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन छेडलं आणि काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. अखेर काही कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. मात्र आमदार, महिला उपनेत्या व स्थानिक नगरसेवकांच्या शिष्टमंडळाने जी दक्षिण प्रभागाच्या सहाय्यक आयुक्त मृदुल अंडे यांची भेट घेत निवेदन दिलंय. या बैठकीत पाण्यासह इतर कामांचे मुद्दे उपस्थित सुद्धा केलेत.
बाकीच्यांना काय अरेस्ट करताय साहेब? मग तुम्ही बाकीच्यांना काय अरेस्ट करताय?
नाही रे बाबा, घेऊन जा Political अरेस्ट नाही
साहेब, पण शिष्टमंडळ सोडता तर बाकीच्यांना अरेस्ट नका करू ना तुम्ही.
करत, Political घेऊन जातो बाबा.
पण डबे भरतात साहेब इथे.
चला, तुम्ही जातो थांबा.
काय साहेब, पण बरोबर आहे ना? आम्ही काय कोण लुटमार करतोय का? अहो साहेब, सनदशीर मार्गाने आम्ही आमचे विषय मांडतोय साहेब. हे बरोबर नाही साहेब. साहेब, आम्ही सनदशीर मार्गाने करतोय. तुम्ही सांगा, कायद्याने आम्ही हातात घेत नाही साहेब.
की बाबा हा पोलिसांना गृहमंत्र्यांनी दिले आदेश.
शिवसेना.
विधानसभेच्या वतीने मी असेल, आदरणीय सुनील शिंदेजी असतील, किशोरीताई असतील, महेश सावंत असतील, आमचे विभाग प्रमुख आशिष चेंबूरकरजी आहेत, हेमांगीताई वरळीकर आहेत, स्नेहल आंबेकरजी आहेत, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हंडा मोर्चा काढण्याचा प्रयत्न करत होतो. परंतु आपण सर्वांनीच बघितलं असेल की ज्या हुकुमशाहीने संपूर्ण मुंबई शहरामध्येच हा मोर्चा आणि आंदोलनच होऊ द्यायचं नाही ही भूमिका सरकारने घेतली आणि सरकारच्या आदेशाचं पालन करत असताना पोलिसांनी अडवण्याचं काम आम्हाला केलेलं आहे. असा असला तरी देखील आम्ही हा मोर्चा पुढे नेणारच ही भूमिका घेऊन हा शिष्टमंडळाच्या माध्यमातून आम्ही आता जी साऊथच्या संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही भेटलो, त्यांना आम्ही निवेदन देण्याचं काम केलेलं आहे. परंतु कुठच्याही प्रकारे समाधान आमचं झालेलं नाही आहे. आणि आम्ही त्यांना सांगताना हेही सांगितलं की बाबा हा विषय आम्हालाही माहिती आहे की मुंबई शहराशी संबंधित आहेत, कारण मुंबई शहराला पाणी देणारे जी 2-3 धरणं आहेत त्याची जी पातळी ही जी कमी होत चाललेली आहे ती पातळी वाढवण्यासाठी 6,500 कोटी रुपये खर्च केले असते तर आम्ही कदाचित प्रशासन आणि शासनाचं स्वागत केलं असता. पण 6,500 कोटी रुपये कॉन्क्रिटीकरणच्या नावाखाली आपल्या जवळच्या लोकांना मलिदा देण्यासाठी वापरलेले आहेत, ही दुर्दैवी गोष्ट आहे. डिसेलेशनचा पाणीच्या बाबतीतला समुद्राचा पाणी हा चांगल्या रीतीने प्युरिफाय करून करायचं असं गव्हर्नमेंट ऑफ इस्रायलबरोबर महानगरपालिकेने केलेला करार आहे, त्याची गेल्या 2-3 वर्ष चर्चा झाली नाही, त्यासाठी एकही रुपयाची निधीची तरतूद नाही. आणि मुंबईकरांवरती हा पाणीचा संकट येणार आहे हे लक्षात असताना पण देखील कुठच्याही प्रकारे शासनाने आणि प्रशासनाने काळजी घेतलेली नाही. त्याचा जाब विचारण्यासाठी संपूर्ण मुंबई शहरामध्ये आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी आणि आदरणीय युवा नेतृत्व आदित्यजींच्या सूचनेनुसार संपूर्ण मुंबई शहरामध्ये आम्ही हा निवेदनाच्या माध्यमातून हंडा मोर्चा घेऊन जाण्याचं काम आम्ही करतोय. जी साऊथला पण आम्ही आज आलो होतो, काही समाधानकारक उत्तर देता आलं नाही, कारण जी साऊथमध्ये जेवढ्या बांधकामं वाढलेली आहेत, जेवढ्या मोठमोठे हॉटेल्स आहेत, मॉल्स आहेत, त्याच्यामध्ये जो लागणारा जो पाणी आहे आणि ते त्यांना मिळालंच पाहिजे, त्याच्याबद्दल दुमत नाही. पण नवीन बांधकामाला पाणी मिळतो आणि जुन्या चाळीला पाणी मिळत नाही किंवा आमचा पाणी हिसकावून घेतला जातो, अशी भावना सर्व लोकांमध्ये झालेली आहे. म्हणून आम्ही मागणी केली की जी साऊथमध्ये नवीन बांधकामांना आमच्या मुंबईतला जो पाणी स्थिर जो होत नाही, पावसाळ्याचा होत नाही, तोपर्यंत अशा लाईन नवीन देऊ नये, त्यांना टँकर वापरू शकतात ते, आणि ज्यामुळे सर्वसामान्य लोकांना विशेषतः स्लममध्ये चाळीमध्ये राहणाऱ्या लोकांचा पाण्याचा प्रश्न हा सुटेल. जे पाण्याची अनेक अडचणी होती तेही देखील नगरसेवक किंवा माजी महापौर ताईंनी आणि सर्वांनीच मांडण्याचं काम केलं. कंटेमेशनसाठी एक लवकर फ्लाईंग स्क्वॅड तयार करावं अशी आम्ही मागणी केलेली आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अमरावती विमानतळाचे लोकार्पण अमरावती विमानतळ सुरू केल्याबद्दल, सोबतच विमानतळावर एशियामधील पहिले पायलट ट्रेनिंग सेंटर दिल्याबद्दल आणि अशा अनेक सोयींबद्दल राणा दाम्पत्याच्या वतीने अमरावती शहराच्या नवाते चौकामध्ये यांचा सत्कार करण्यात आलाय. शिवसेना ठाकरे गटाचे प्रवक्ते रत्नाकर जोशी यांनी सिद्धिविनायक बिडवलकर प्रकरणावर आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. खऱ्या अर्थाने सिंधुदुर्ग जिल्ह्याची बदनामी उबाठा गटाकडून सर्व लोकप्रतिनिधी करतायत असंही त्यांनी म्हटलंय.
सदरील प्रकाश बिडवलकर या हत्येमागील जे आरोपी पकडण्यात आलेले आहेत, ही घटना 2 वर्षापूर्वी घडलेली आहे आणि त्यावेळी सदरचा आरोपी हा उबाठामध्ये सक्रिय कार्यकर्ता होता आणि त्यावेळीचा कार्यकाळामध्ये आमदार वैभव नाईक हे त्यावेळी आमदार म्हणून होते. आता जनतेनं त्यांना रिटायर आमदार केल्यामुळे 2 वर्षानंतर महायुतीची सत्ता आल्यानंतर आणि विद्यमान आमदार निलेश राणे आमदार झाल्यानंतर आज त्यांना या घटनेची जाग येऊन या घटनेबद्दल किळसवाणं राजकारण ते करत आहे. या घटनेचा मी तीव्र निषेध करतो. सदरील आरोपी आणि निलेश राणे यांचा कोणताही संबंध नसून या आरोपीची विद्यमान आमदार निलेश राणे यांचा असणारा पक्ष शिवसेनेशी सुद्धा दुरान्वये संबंध न होता. ही घटना 2 वर्षापूर्वीची आहे आणि सदर आरोपी सिद्धेश शिरसाट हे शिवसेनामध्ये 2023 ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये शिवसेना पक्षामध्ये आले उबाठा सोडून आणि उबाठामध्ये असताना ही घटना घडलेली आहे. आणि सन्माननीय निलेशजी राणे साहेब हे 2024 मध्ये ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये आले. फक्त आपली राजकीय कारकीर्द राणेंवरती टीका करून जिवंत राहण्याचा हा प्रयत्न आहे नेहमीप्रमाणे आणि त्याकरता आम्ही वैभव नाईकांना शुभेच्छा देतो. पण सदरील जनता सुज्ञ आहे, त्याने केलेला प्रवेश, निलेश राणे साहेबांचा प्रवेश आणि झालेली हत्या ही आज संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याला कळलेली आहे.
एक प्रश्न आहे, आका कोण असं ते म्हणतायत, तर तुम्ही आरोप वैभव नाईकांना करता, म्हणजे नेमका सिंधुदुर्गाचा आका कोण?
कसं आहे, ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळी सिद्धेश शिरसाट हा आरोपी उबाठामध्ये सक्रिय कार्यकर्ता होता आणि त्याचा वावर हा वैभव नाईकांच्या आजूबाजूला होत होता. त्याचे छायाचित्र देखील सर्व कार्यक्रम पूर्वे देखील आपल्याकडे आहेत आणि त्यावेळी आमदार असताना वैभव नाईक 2 वर्ष गप्प का बसले?
कारण तो त्यावेळी उबाठामध्ये होता आणि तो त्यांच्याबरोबर वावरत होता. त्यामुळे या घटनेला वैभव नाईकांची मूकसंमती होती काय, म्हणजे त्यावेळी त्या काळामध्ये वैभव नाईक हे या सिंधुदुर्ग जिल्ह्याची तुलना जर बीडशी करत असतील तर त्या कालावधीमध्ये वैभव नाईक हे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे वाल्मिक कराड होते, याबद्दल आमचं ठाम मत आहे.
ओके.
सिंधुदुर्ग जिल्ह्याची सिंधुदुर्ग आणि बीडचं प्रकरण जोडून सिंधुदुर्ग जिल्ह्याची कोकणाची बदनामी होते, काय सांगा?
नक्कीच उबाठा आणि वैभव नाईकांची ही संस्कृतीच आहे, काहीच काम करायचं नाही आणि कुठलं जर काम करायला गेलं विकासात्मक तर त्या कामाला विरोध करायचा. ही एक कलमी कार्यक्रम माझी खा म्हणजे माझी खासदार, माझी आ म्हणजे माझी आमदार, हे सर्व हेच करत आहेत, विकासाला आळा आणत आहेत आणि खऱ्या अर्थानं सिंधुदुर्ग जिल्ह्याची बदनामी उबाठा गटाकडून सर्व लोकप्रतिनिधी करत आहेत आणि ही झालेली बदनामी विकासात्मक दृष्टी सिंधुदुर्गाचा निर्माण झालेला विकासाचा बॅकलॉग भरून काढण्याचं काम महायुती सन्माननीय निलेश राणे, सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब सर्वजण करत आहेत आणि हे कुठेतरी त्या ठिकाणी त्यांना कुठेतरी खटकतंय आणि यांना त्या कारणाने राणे परिवारावरती, निलेश राणेंवरती टीका करायची आणि सातत्यानं मीडियावरती प्रकाश झोतात राहण्याचा हा केविलवाणा प्रयत्न आहे.
ओके.
कल्याण डोंबिवली महापालिकेच्या हद्दीतील खेळासाठी 41 आरक्षित मैदाने आहेत. या आरक्षित मैदानावर अतिक्रमण झाले असल्याची धक्कादायक बाब KDMCच्या सर्वेमध्ये आढळून आली आहे. एकीकडे अनधिकृत बांधकामावर कारवाईची मागणी केली जात आहे, तर दुसरीकडे खेळाची मैदाने देखील सुरक्षित नाहीत. आता खेळाच्या मैदानावरील अतिक्रमणे हटवली जातील असे महापालिका प्रशासनाकडून सांगण्यात आले.
संदर्भात आता वर्तमानपत्र त्याचबरोबर सोशल मीडियावर काही हे चौकशी चर्चा करत आहेत, तर त्यानुसार माझ्या निदर्शनास आलेलं आहे की आमचे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये साधारणतः 41 खेळाची मैदानं आहेत आणि ही मैदानं विविध प्रकारे उपयोगात येतात. काही मैदानांवर काही अतिक्रमण आहेत, काही अडचणी आहेत, अशा प्रकारची बाब ही निदर्शनास आलेली आहे. तर निश्चित ही वॉर्ड ऑफिसच्या मार्फत आम्ही सर्व ठिकाणी याची तपासणी करू आणि त्या खेळाच्या मैदानावर जर काही अडचणी असतील तर त्या अडचणी दूर करण्यात येतील, काही अतिक्रमण असतील तर ती देखील काढण्यात येतील आणि खेळाचे मैदान जे आहे ते सुस्थितीत ठेवण्याचा महापालिकेचा प्रयत्न आहे.
शिरपूर शहरातील मांडळ शिवारातील कृष्णा व्हिला येथील घरफोडी प्रकरणातील आरोपीला शिरपूर पोलिसांनी अटक करत सुमारे 60,456 रुपये किंमतीचे सोन्या चांदीचे दागिने जप्त केलेत. पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. नरेंद्र सीताराम निकम यांनी शिरपूर पोलीस ठाण्यात फिर्याद केली होती की 5 मार्च रोजी ते कुटुंबासह विवाह समारंभासाठी बाहेरगावी असताना अज्ञात चोरट्याने त्यांच्या घराचे कुलूप तोडून 79,673 रुपये किंमतीचे दागिने चोरून नेलेत.
शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे CR number 120/2025 BNS 331(4) आणि 305 अन्वये दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये नरेंद्र सीताराम निकम यांचे राहते घरातील 79,673 हजार रुपयाचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची तक्रार प्राप्त झाली होती. सदरबाबत माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री किशोर काळे साहेब, SDPO Shri Sunil Gosavi साहेब यांचे मार्गदर्शनाखाली तपास करून सदरबाबत DB पथकाचे गोविंद कोळी तसेच सोबतचे DB staff यांना गोपनीय माहिती मिळाली. सदर गोपनीय माहितीवर वर्कआउट करून एका आरोपितास ताब्यात घेतलेला आहे व त्याच्याकडनं सुमारे 60,456 रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आले आहे. त्याच्यामध्ये 36,000 रुपयाचे 5 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, त्याचप्रमाणे कानातील 2 ग्रॅम वजनाचे दागिने, एक ग्रॅम वजनाचे पॅन्डल आणि 2.5 भार वजनाचे चांदीचे जोडवे असे जप्त करण्यात आलेले आहे.
येत्या 23 तारखेला जरांगे यांच्या मागण्यांसंदर्भात मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार असल्याची माहिती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. येत्या 23 तारखेला मुंबईत मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन जरांगे त्यांच्या मागण्यांसंदर्भात चर्चा करणार असल्याचे सामंत यांनी म्हटलंय. दरम्यान कुणबी नोंदी असूनही प्रमाणपत्र न देणाऱ्यांना निलंबित करावे असे जरांगे यांनी म्हटलंय. सरकारला दिलेली मुदत 30 एप्रिलला संपते, त्यामुळे सरकारने मागण्या मंजूर केल्या नाहीत तर राज्यव्यापी बैठक घेऊन मुंबईत आंदोलन करू असा इशाराही जरांगे यांनी सरकारला दिलाय. दरम्यान एकनाथ शिंदे नाराज असल्याचे संजय राऊत यांनी म्हटलं होतं, त्यावरही उदय सामंत यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
बरं, ठीक आहे, ठीक आहे. सर, काय तुमच्या चर्चा झाली? अचानक येऊन तुम्ही जरांगे पाटलांची या ठिकाणी भेट घेतली.
नाही, खरं आहे, मी अचानकच आलो. मी बीडच्या दौऱ्यावर होतो. बीडला आमच्या विभागाची उद्योग परिषद होती आणि खासदार संदीपान भुमरे साहेब देखील माझ्यासोबत होते. आम्ही दोघांनी चौकशी केल्यानंतर कळलं की सन्माननीय मनोजजी छत्रपती भवनला आहेत आणि मला असं वाटतं की काही राजकारणाच्या पलीकडचे देखील संबंध असतात आणि त्या मैत्रित्वाच्या भावनेपोटीच मी त्यांना भेटायला आलो. इथं आल्यानंतर मैत्रीपूर्वक जरी भेट असली तरी त्यांनी त्यांच्या मागण्या मला सांगितलेल्या आहेत आणि 23 तारखेला मी असेन, भुमरे मामा असतील, आमचे राजेंद्रजी असतील, आम्ही मुख्यमंत्री महोदयांशी बोलणार आहोत, आम्ही एकनाथ शिंदे साहेबांशी बोलणार आहोत आणि उपोषण सोडवताना ज्या काही शासनानं काही गोष्टी सांगितलेल्या होत्या त्याचा पाठपुरावा आम्ही करणार आहोत. एवढीच विषय झाला, कुठेही बंद खोलीमध्ये चर्चा झाली नाही. जाहीरपणानं आम्ही बोललो आणि आता आम्ही तिघेही तुमच्यासमोर जाहीरपणानं बोलतोय, त्याच्यामुळे त्यांनी सांगितलेल्या बाबींचा पाठपुरावा आम्ही करणार आहोत, एवढीच चर्चा झाली.
मराठा आरक्षण ही मागणी त्यांची प्रमुख मागणी, मात्र अद्याप सरकार त्याबद्दल काही भूमिका घेत नाही.
मी सांगितलं ना, मी या आंदोलनामध्ये पहिल्यापासून आहे, मनोजजींच्या संपर्कात आहे. मला असं वाटतं की त्यांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या सरकारच्या नोंदणीमध्ये आहेत, त्याच्यामुळे परत पुन्हा एकदा सांगण्याची काही आवश्यकता नाही. त्या संदर्भात 23 तारखेला आम्ही भेट घेणार.
शिंदे समितीची नेमणूक केली होती, त्यांचं काम करत नाही.
या सगळ्या सगळ्या मागण्या, या सगळ्या मागण्या मी तेच सांगतो, मी सगळ्या मागण्या सांगितल्या.
तुम्ही मुदतवाढ दिली मात्र काम करत नाही.
4 मागण्या ज्या आहेत त्याची नोंद आमच्याकडे आहे, ती मनोजजींबरोबर चर्चा झालेली आहे आणि त्याचा पाठपुरावा आम्ही करणार आहोत.
किती दिवसामध्ये सर तरी?
सांगितलं ना, 23 तारखेला खासदार संदीपान भुमरे साहेब मुंबईमध्ये आहेत. मी, संदीपान भुमरे साहेब आणि आलेले आमचे सर्व सहकारी 23 तारखेला आम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची देखील भेट घेणार.
नाराजी असल्यामुळे तुम्ही जरांगे पाटलाची भेट घेताय अशी सुद्धा चर्चा सुरू झालेली आहे.
काय काय काय
एकनाथ शिंदे नाराज असल्याची चर्चा सुरू आहे, त्यामुळे तुम्ही जरांगे पाटलाची भेट घेत असल्याची सुद्धा चर्चा सुरू आहे.
हा, मी एक सांगू का तुम्हाला, अशा गोष्टींना आणि अशा बातम्यांना माझ्या लेखी किंमत शून्य आहे. मी राजकारणाच्या पलीकडे जाऊन संबंध जपणार आहे आणि मामाने ज्यावेळी मला सांगितलं की मनोज या परिसरामध्ये आहेत, मला असं वाटतं की राजकारणाच्या पलीकडे जाऊन प्रत्येक वेळी कामासाठीच भेटलं पाहिजे असं नाही ना. हे जे सांगतात ते फक्त कामासाठी भेटतात आणि कामाच्या पलीकडे जाऊन जाहीरपणाने आम्ही भेटलेलो आहोत. आणि शिंदे साहेबांच्या कामाची पोचपावती किंवा सर्टिफिकेट यांनी आम्हाला द्यायची आवश्यकता नाही. हे देखील बोलले की मी काल राज ठाकरे साहेबांच्या इथं होतो, ते माझ्यावर देखील त्यांनी टीका केलेली आहे. पण मला असं वाटतं की त्यांच्यावर टीका करून त्यांना आम्हाला मोठं करायचं नाही. त्यांच्याकडे जे काही 20, 22, 15, 10 काही शिल्लक आहेत ते त्यांनी व्यवस्थित सांभाळावे आणि तो निर्धार करावा, एवढीच माझी शुभेच्छा.
आज दिनांक 16 एप्रिल 2025 रोजी जालना जिल्ह्यातील बदनापूर येथे जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याणराव काळे यांनी भारतीय जनता पार्टीवर जोरदार हल्ला चढवलाय. यावेळी बोलताना त्यांनी असं म्हटलंय की भाजप विरोधी पक्षाला असे करते की आमच्या पक्षात या, नाहीतर तुमच्यावर ईडीची कारवाईच करतो. नॅशनल हेरॉल्ड दैनिकाच्या घोटाळ्यामध्ये त्यांनी राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांचं नाव टाकलेलं आहे. वास्तविक पाहता तो घोटाळा नसून त्यांनीच त्याला घोटाळ्याचे नाव दिले असल्याचा मुद्दा कल्याण काळे यांनी मांडलाय.
शेतकऱ्यांचं अनुदान जे आहे ते अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी लाटलेले आहे. खूप मोठा घोटाळा समोर आलेला आहे.
कोणतं अनुदान?
गारपीट आणि अतिवृष्टीचं मागच्या वर्षी.
हा, त्या अनुदानामध्ये अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी जे काही घोटाळे केले त्याची निश्चितपणाने आपण चौकशी लावू आणि शेतकऱ्यांचे पैसे परत शेतकऱ्यांना देण्यात येतील याची खात्री देतो. नसता आंदोलनाला
अनेक ठिकाणी जलजीवन मिशनचं काम जे आहे ते अपूर्ण आहे आणि काही ठिकाणी निकृष्ट दर्जात झालेलं आहे. तर काही
ज्या ठिकाणी जलजीवन मिशनचं काम अपूर्ण आहे, निकृष्ट दर्जाचं झालं, त्या गावाला पाणी नाही मिळालं, त्यांची आपण खासदाराच्या अध्यक्षतेखाली दिशा समिती असते, त्या समितीमध्ये आपण त्यांची इन्क्वायरी करू आणि गावाला पाणी देऊ.
सर, जिल्ह्याभरात तीव्र पाणी टंचाईचा सामना व चारा टंचाईचा सामना शेतकऱ्यांना करावा लागत आहे का?
त्याच्यावर जिल्हाधिकारी महोदयाकडे एक मिटिंग घेतली जाईल आणि टंचाई दूर करण्याचा आपण प्रयत्न करू. पुढे
नॅशनल हेराल्ड प्रकरणी 25 एप्रिलला सुनावणी आहे. ईडीनं चार्जशीट जी दाखल केली त्यामध्ये राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांचं नाव.
त्याच्यात आता नवीन काही राहिलं नाही की त्या देशामध्ये आमच्या पक्षात या, नाही तर तुम्हाला ईडीचा धाक दाखवतो, हा धंदा चालू आहे. त्याच्यामध्ये नवीन काय केलंय? आता फक्त त्यांची मजल इथपर्यंत गेली की नॅशनल हेराल्ड यासारख्या दैनिकाच्या घोटाळ्यामध्ये राहुल गांधी साहेब आणि आदरणीय सोनियाजी यांचं नाव टाकलं. वास्तविक तो घोटाळा नाही, यांनी घोटाळ्याचं नाव त्याला दिलं. वास्तविक त्यात अनेक दिवसापासून तो पेपर सुरू आहे. ज्या नेहरू आणि गांधी परिवारांनी या देशाला अनेक प्रकारे त्याग, बलिदान आणि स्वतःची सगळी प्रॉपर्टी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्याच्या चळवळीला दान केली, त्याने नॅशनल हेराल्ड सारखे प्रकरण करण्याची गरज नाही. आणि दूध का दूध पाणी का पाणी 100% आपल्या माननीय सर्वोच्च न्यायालयात होईल.
खासदार साहेब, एकनाथ शिंदे फार नाराज असल्याचं बोललं जाते. आज त्यांनी याची भेट घेतली राज ठाकरे साहेबांची भेट.
आगे आगे देखो होता है.
सर, आज आढावा बैठक झाली, काय विषय होता, काय सांगाल?
पक्ष बळकटीकरणासाठी प्रदेशाध्यक्षांनी प्रत्येक जिल्ह्यात निरीक्षक नियुक्त केलेले आहेत. आतापर्यंत आम्ही चार चार तालुक्यांच्या मीटिंग झालेल्या आहेत. अतिशय सौहार्दपूर्ण वातावरणात या मिटिंगा झाल्या आणि पक्ष बळकटीकरणाशिवाय दुसरा कोणता विषय नाही. त्यामुळे पक्ष संघटन मजबूत झालं पाहिजे या उद्देशाने प्रत्येक तालुक्यात प्रत्येक कार्यकर्त्याशी संवाद हा झालेला आहे.
जिल्ह्याभरात चर्चा होती, काही जिल्हाध्यक्ष तालुका अध्यक्ष बदलण्याची संभावना आहे.
नाही, बदलायसाठी ही जे पक्ष संघटन मजबूत झालं पाहिजे, कार्यकर्त्यांच्या भावना अध्यक्षांबद्दल काय आहे ते जाणून घेण्यासाठी आज प्रदेशांनी नियुक्त केलेल्या, प्रदेशाध्यक्षांनी मला नियुक्त केलेलं आहे. त्यामुळे मी इथं सर्व चारही तालुक्यात मिटिंग झालेली आहे आणि अतिशय चांगली मिटिंग झालेली आहे.
नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात रस्त्याच्या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. तालुक्यातील नागझरी धनबर्डी खो खो या परिसराला जोडणाऱ्या रस्त्यासाठी 4 कोटी 85 लाख रुपये मंजूर करण्यात आले होते. मात्र 6 महिने उलटल्यानंतर देखील या रस्त्याच्या कामाला सुरुवात झालेली नाही. याच्यात अजब किस्सा म्हणजे ठेकेदारांनी या रस्त्याचे काम 61% पूर्ण झाले असल्याचे दाखवून 3 कोटी रुपये खर्च दाखवून शासनाकडून 41 लाख काढून घेतलेत. मात्र संबंधित विभागातील प्रशासकीय अधिकाऱ्यांनी रस्त्याची कुठलीही पाहणी न करता बिल अदा केले असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय.
ताई, काय नाव आहे आपलं? वालन कुठले रहिवासी आपण?
मानव टाकू हे.
काय अडचण काय आपल्याला?
खूप आम्हाला अडचण है. रस्तो ना हारो है, पुल नाही है, काय आजारी पडे तिहा ले जाहाटी खूप अडचण है.
हं.
ने फुल बांधी दाह आखते हैं एन काही न बांधे मंजूर ये नहीं आखते हैं एन और है नहीं जाते हैं ने पासे कहीं नहीं होए पासे आम्हाला खूप अडचण है.
हं. काय व्हायला पाहिजे, काय मागणी आपली मग?
फुल जजे महारी महारी पाय पडे पडे ताव तयारी हो जान जे सड़क हारो हो जान जे ने।
दादा, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव जयराम मोत्या कुवर, मी लोकनियुक्त सरपंच दापूर. आज आम्ही इथे खोकसा दानबर्डी नागझरी रोडच्या वरती आलेलो आहे. तिथे जवळजवळ 485 लक्ष रुपये खर्च दाखवलेला आहे. त्याच्यातून 40% खर्च केलेला आहे आणि परत त्यांनी 60% मागणी केलेली आहे, 60% खर्चाची, परंतु इथे 0%, 0% काम झालेले आहे. तर असे प्रशासनाकडून किंवा अधिकाऱ्याकडून कोणतेही काम असे डोळे झाकपणे होऊ नये आणि असं अंधारात कोणत्याही खेडेगावात या नवापूर तालुक्यात किंवा नंदुरबार जिल्ह्यात असे कामे, बोगस कामे होऊ नये की जिथे झालेले का मंजुरी आहे कामं आणि बिलही काढून घेतलेले आहे आणि परत काम न होता आणि परत मागणी होते आहे, असं कामं होऊ नये भविष्य काळात आणि सरकारने याच्याकडे लक्ष द्यावं. वरून कलेक्टर मॅडम किंवा सगळ्यांनी इथे लक्ष द्यावं, ही एक नम्र विनंती आहे.
चोपडा नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांनी नागरिकांना विविध सुविधा उपलब्ध करण्यासाठी नगरपालिका आपल्या दारी हा उपक्रम राबविला जातोय. या उपक्रमाद्वारे नागरिकांना नवीन नळ कनेक्शन जोडणी योजनेअंतर्गत नागरिकांकडून नळ जोडणी अर्ज दाखल करण्यात येत आहेत. तसेच पंतप्रधान आवास योजनेसंदर्भात किंवा घरपट्टी, पाणीपट्टी तसेच इतर समस्यांसंदर्भात काही मदत हवी असेल त्यासाठी नगर परिषदेच्या माध्यमातून प्रभाग निहाय कॅम्प लावण्यात येत आहेत. शहरातील प्रत्येक भागात नगरपालिका आपल्या दारी हा उपक्रम राबवला जाणार असल्याचे मुख्याधिकारी राहुल पाटील यांनी सांगितलंय.
अभियानांतर्गत महाराष्ट्र शासनातर्फे चोपडा नगर परिषदेला वैयक्तिक नळ जोडणी ही योजना मंजूर झालेली आहे. शहरामध्ये नगर परिषदेमार्फत जवळपास 7500 कनेक्शन करण्यात येणार आहे. त्यापैकी 2000 कनेक्शन आपले पूर्ण झालेले आहे. परंतु काही कॉलनी भागात कनेक्शनची संख्या जी होती ती अजून अपुरी होती. तर त्यासाठी नगर परिषदेने चोपडा नगर परिषद आपल्या दारी ही योजना राबवलेली आहे. आपण पाहू शकतात की येथे बोरोले नगर 2 या भागात आपण इथे कॅम्प लावलेला आहे, जेणेकरून नागरिकांना नगर परिषदेमध्ये यावं लागणार नाही, त्यांना त्यांच्या कॉलनी भागातच आपण ही सुविधा दिलेली आहे. येथे आपण आपला जो ऑफिसचा स्टाफ आहे तो नेमलेला आहे आणि ऑफिस स्टाफमध्ये आपले जे लिपिक आहेत, जे आपले कर्मचारी आहेत ते येथेच त्यांना फॉर्म देणार आहेत. नळ कनेक्शनचे असतील, PMAYचे असतील किंवा त्यांच्या काही तक्रारी असतील घरपट्टी किंवा पाणीपट्टी संदर्भात, तर त्या तक्रारी देखील इथे सॉल्व्ह करण्यात येणार आहे. आणि यासाठी आम्हाला तुळसाई बहुउद्देशीय महिला मंडळ यांचे जे अध्यक्ष आहेत पाखरे सर यांनी आम्हाला मदत केली. त्यांनी आम्हाला विनामूल्य येथे जागा उपलब्ध करून दिली आणि जेणेकरून नागरिकांची ते सोय होईल. आता या भागामध्ये आमची अनाऊन्समेंट चालू आहे, तरी नागरिकांना माझी विनंती आहे की येथे रस्ता विकास ही जी योजना ही देखील मंजूर झालेली आहे. तर रस्ते विकसित होण्याच्या अगोदर नागरिकांना विनंती आहे की त्यांनी त्यांचं जे नळ कनेक्शन आहे ते येथे येऊन करून घ्यावं, जेणेकरून रस्ता तयार झाल्यावर तो रस्ता फुटणार नाही आणि नुकसान होणार नाही.
ओके.